श्रावण महिन्याच्या पावन निमित्ताने मी तुम्हाला घेऊन आलो आहे एक खास प्रवासात guhagar तालुक्यातील प्रसिद्ध आणि पौराणिक velneshwar मंदिरात. चला guhagar बघूया या सिरीजच्या श्रावण स्पेशलमध्ये आपण भेट देणार आहोत guhagarमधील velneshwar मंदिराला. तर आपण आज आलो आहोत guhagarमधील velneshwar येथील महादेव मंदिराला भेट द्यायला. मंदिरात प्रवेश करताच येथील भव्य दीपमाळ आपले लक्ष वेधून घेते आणि त्याच दीपमाळीच्या शेजारी विराजमान आहेत महादेवाचे वाहन समजले जाणारे नंदी महाराज. ज्यावेळी वेडेश्वर देवस्थानातील पिंडीचे तीन भाग झाले, त्यातील एक भाग येऊन इथे समुद्रकिनारी येऊन पडले आणि त्या पिंडीला velneshwar देवस्थान असे ओळखू लागले. guhagarमधील तीन महत्त्वाच्या महादेवांच्या मंदिरापैकी एक मंदिर म्हणजे श्री velneshwar देवस्थान. मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला वेगळ्याच ऊर्जेची अनुभूती होते. मंदिराच्या आत श्री विठ्ठल रुक्मिणीची छोटी परंतु पुरातन मूर्ती बघावयास मिळते. त्यासोबतच इतर मंदिरांपैकी इथेही गणपतीची मूर्ती आपल्याला गाभाऱ्याच्या प्रवेशाला भेटते. महादेवाच्या दर्शनाने मन अगदी मंत्रमुग्ध होते आणि त्याच्यासमोर दिवसभर उभे राहावे अशी इच्छा होत असते. हे मंदिर केवळ देवस्थान नाही, तर निसर्ग आणि अध्यात्म यांचं सुरेख मिलन आहे. नारली पोफळींच्या बागांमध्ये वसलेलं हे स्थान तुमचं मन नक्कीच हरवून टाकेल. तर मग श्रावण सोमवार निमित्त केलेली आपली ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास फॉलो करायला विसरू नका.